पारू सात ऑक्टोबर प्रोमोमध्ये दिशाचा मेकअप चालू असतो. ती पारूला काही कामही सांगत नाही आणि कुठे जाऊ पण देत नाही. आता पारू खूप वैतागते. ती आता दिशाला म्हणते, दिशा मॅडम, खरंच माझं लय महत्त्वाचं काम आहे म्हणून म्हणते मला जाऊ द्या. दिशा म्हणते, मला माहिती आहे तुझं महत्त्वाचं काम काय आहे, तुला त्या बावळट प्रियाच्या गावाला जायचं ना. आता पारू दिशाकडं शॉकून बघायला लागते. आदित्य विचार करतो, आता दिशाचं जरा जास्तच झालं, ती आता पारूला पण जाऊ देत नाहीये, आता मलाच काहीतरी करावं लागेल, मी असं शांत नाही बसू शकत. तो श्रीकांतला फोन करून म्हणतो, बाबा अर्जंट माझ्या रूममध्ये या. त्याच्या या बोलण्यामुळे श्रीकांत खूप घाबरतो आणि पळतच येतो आणि म्हणतो, आदित्य काय झालं? आदित्य म्हणतो, बाबा काहीतरी चुकतंय. तो असं काहीतरी सांगतो की श्रीकांतच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. आता श्रीकांत, आदित्य आणि अहिल्या दिशाकडे पोचतात. पारू आणि दिशा अहिल्याकडे बघतात. तिच्या चेहऱ्यावर खूप राग असतो आणि ती रागाने दिशाकडे बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.